नगावमधल्या नाले व गटारींच्या साफसफाईला सुरुवात झाली आहे. मात्र साफसफाई केलेल्या नाले व गटारीतील उघड्यावर पडलेली घाण न उचलल्याने संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्ते जगन बैसाने यांनी गटारी व नाल्यातील काढलेल्या घाणीवर पुष्पहार टाकून अनोख्या पद्धतीने आंदोलन करत ग्रामपंचायतचा निषेध नोंदवला आहे. त्यांच्या या अनोख्या आंदोलनाने ग्रामस्थांचे चांगलेच लक्ष वेधून घेतले होते. यावेळी त्यांनी सरपंचांसह ग्रामसेवकावर टीका केली आहे. धुळे तालुक्यातील नगाव गावात गेल्या अनेक वर्षांपासून गटारी व नाल्यांची साफसफाई होत नसल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या. केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने प्रशासनाने तात्काळ कामाला सुरुवात करत गावातील नाले व गटारी साफसफाईला सुरुवात केली. मात्र अनेक दिवसांपासून साफसफाई केलेली उघड्यावर पडलेली घाण न उचलल्याने परिसरात दुर्गंधी पसरल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे या उघड्यावर पडलेल्या घाणीने ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आल्याचं म्हणत संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट घाणीला पुष्पहार अर्पण करत सरपंचांसह ग्रामपंचायतचा निषेध नोंदवला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जगन बैसाने यांनी तात्काळ रस्त्याच्या बाजूला पडलेली घाण उचलून स्वच्छता करावी, अन्यथा या घाणीमुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आल्यास ग्रामपंचायत जबाबदार राहील, असा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
घाण आहे चाळीस वर्षापासून ते दहा वर्षापासून जरी की या ज्या- हे घाण जरी उचलली नाही, जरी कोणी काय केलं तर लगेच त्यांच्यावर फौजदारी करतात. आता यांच्यावर फौजदारी करा. एवढी घाण आहे आणि जरी कोणी दगावलं, एवढा मलेरिया चालू आहे, साथ चालू आहे, चिकनगुनिया चालू आहे, महादेव मंदिर, दत्त मंदिर, आनंदामाता मंदिर, गावा मध्यभागी गाव, मध्यभागी गाव यांनी काहीच केलं नाही. हे हे फक्त कागदावर आहेत, फक्त कागदावर आहेत. साहेब, तुम्हाला विनंती करून सांगतो, ही घाण शिवनी सांगितलं नगावमध्ये घाण नाही म्हणे, हे सांगतात नगावमध्ये काहीच घाण, मध्यभागी गाव, महादेव मंदिर, मराठा समाजाचं मंदिर आणि म- <clears throat> महापुरुषांचा पुतळा, हा महापुरुषांचा पुतळा, नंतर दत्त मंदिर, इकडे आनंदमाता मंदिर, इकडे अ, हनुमान मंदिर आणि तिकडे गाव दरवा मध्यभागी एवढी घाण, जरी चिकनगुनिया झाला ग्रामपंचायत जिम्मेदार राहील.
आनंदा माता, बजरंगबली, हनुमान मंदिर.
ही शासनाने दखल घ्यावी. भाजपचा सरपंच गावात त्यांनी काहीच केलेलं नाही, सगळ्या गटारी आहे, हिरवगार पाणी आहे, स्थानिक आमदार आहे, याचा तो विकास काय करेल तो? हा काय विकास करेल? याच्या गावात विकास झालेला नाही आहे, त्याची माईने विकास केला नाही, त्याला बापने विकास केला नाही, आणि या गावात असं उघड्यावर सोडताय ते उघड्यावर. हा यांनी विकास विकास हा म्हणतो ना विकास, आमदार राम भदाणे काय विकास केला यांनी? हा काय विकास केलाय सांग ना. तुझ्या गावात काय बघ, ये इथं येऊन बघ.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.